रामराम शेतकरी मित्रांनो, लोकसभा निवडणुकीची रणधुमाळी आता सुरू झालेली आहे. मित्रांनो, आंबेगाव तालुक्याच्या पश्चिम भागात खासदार डॉक्टर अमोल कोल्हे यांनी सोमवारी गावभेट दौरा केला. या दौऱ्यात शेतकऱ्यांचा मोठा सहभाग पाहावयास मिळाला. यावेळी अनेक शेतकऱ्यांनी बिबट्याचे हल्ले, कांदा, सोयाबीन, दुधाच्या बाजारभावाबद्दल संसदेत आवाज उठवल्याबद्दल खासदार डॉक्टर अमोल कोल्हे यांचे आभार मानले. दरम्यान गावभेट दौरा सुरू असताना गंगापूर बुद्रुक, तालुका आंबेगाव या गावातील एका शेतात कांद्याची काढणी सुरू असताना थेट शेतात जाऊन डॉक्टर कोल्हे यांनी कांद्याच्या बाजारभाव आणि एकूण परिस्थितीबाबत आढावा घेतला. मजूर महिला, कांदा उत्पादक शेतकरी यांनी डॉक्टर कोल्हे यांच्याशी बोलताना केंद्र सरकारचा कांदा निर्यातबंदी धोरणाबाबत नाराजी व्यक्त केली. याशिवाय राज्य सरकारच्या दूध उत्पादक शेतकरी यांच्यात असलेला नाराजीचा पाढा शेतकऱ्यांनी वाचला. यावेळी माध्यमाशी बोलताना खासदार डॉक्टर अमोल कोल्हे यांनी केंद्र सरकारवर टीका केली. ते म्हणाले की अगोदर चाळीस टक्के कांदा निर्यात शुल्क लादला, त्यातच जपानवरून घाईघाईने उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी ट्विट करून कांदा आम्ही खरेदी करणार असून सांगितले आणि कांद्याचे भाव पाडले. किलोमागे कांदा उत्पादक शेतकऱ्याचे तीस रुपये नुकसान होत आहे. शेतकऱ्याच्या आशेवर पाणी फिरवण्याचे काम मोदी सरकारने केले आहे. पंतप्रधान प्रत्येक गोष्टीची गॅरंटी देतात, परंतु शेतकऱ्यांच्या मालाला बाजारभाव देण्याची गॅरंटी देऊ शकत नाही, हे दुर्दैव आहे. त्याचबरोबर मध्य प्रदेशच्या निवडणुका झाल्यापासून अजूनही देशाला पूर्णवेळ कृषीमंत्री नसावा, हे आपल्या देशाचं दुर्दैव आहे. एकंदरीत आंबेगाव तालुक्यातील शेतकरी केंद्र सरकारवर प्रचंड नाराज असल्याचे या गावभेट दौऱ्यात आढळून आल्याचे डॉक्टर कोल्हे यांनी सांगितले. यावेळी कांदा उत्पादक असलेल्या एका महिलेशी संवाद साधताना साधताना सांगितले की कांदा लागवडीपासून काढणीपर्यंत सत्तर ते ऐंशी हजार रुपये खर्च झाला आहे. त्यात बाजारभाव पडलेले आहेत, त्यामुळे हातात काही शिल्लक राहणार नाही, केवळ माती हातात उरेल अशी परिस्थिती आहे. रासायनिक खतांचे देखील बाजार वाढलेले आहेत. कांदा ठेवावा की बाजारात पाठवावा याची चिंता आहे. गाडी भाडे आणि मजुरांचा रोज देता येत नाही, एवढी बिकट परिस्थिती शेतकऱ्यावर येऊन ठेपली आहे. आमच्या दुधासाठी, कांद्यासाठी आणि सगळ्या शेतीमालासाठी संसदेत भांडा अशी विनंती खासदार डॉक्टर कोल्हे यांच्याकडे महिलांनी यावेळी केली. तर धन्यवाद मित्रांनो, आपण माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा.